रांजनगाव महागणपती दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत फॅमिलीसोबत. सोबत काका मावशी आहे. बाजूला या गणपती महामंदिर गणपतीकडे जाण्याचा रस्ता आहे. काम चालू आहे. गेट आहे. महागणपती दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. हे आहे मंदिर महागणपतीचं. आज कीर्तन सेवा चालू आहे. इथे हातपाय धुवायला जागा आहे. माझा माझा मामा महागणपती रांजणगाव दर्शन लाईन मध्ये आहे. अगोदर तिथून डायरेक्ट येत होतो, मग इथून या मेन गेटने आत पोचत होतो. पण आता चपलाच्या स्टँड पासून एक रस्ता बनवलाय आणि इथून असा एक रस्ता बनवलेला आहे. एक दर्शन रांग केलेली आहे. इथे कीर्तन सेवा चालू आहे, सप्ताह आहे रांजणगावमध्ये. इथे जिराफ आहे, जिराफ, हरिण. बघ दोनशे लोक बघायला आले
काय बघायचं काय?
लाईव्हला. दोनशे दोनशे हा
दोनशे लोक बघतायत.
हा रांजणगाव महागणपती दर्शन, ही दर्शन रांग आहे. आज आज का संडे का? हा, रविवार असल्यामुळं आज गर्दी आहे इथे. लोक लांबून लांबून येतात.
लोक नाही, फक्त भाविक.
हा, भाविक भक्त दर्शनासाठी लांबून लांबून येतात.
फक्त भाविक.
<laughs>
लांबून लांबून येतात.
हे समोर गार्डन आहे बाजूलाच.
कैलाश गावडे यांचा गोट फार्म आहे आणि ते लाईव्ह बघत आहेत आपला. कैलाश गावडे, गणपती बाप्पा मोरया. रांजणगाव गणपती बाप्पा दर्शन तुम्हाला दाखवतो मी. माझ्यासोबत तुम्ही दर्शन करू शकता. माझ्यासोबत माझे काका आहे, दोन मावश्या आहेत आणि ही ताई आहे. ही ताई राजुरीवरून आली आहे. मावशी जरा नांदूर पठारावरून आलेली आहे. मावशी काका बेल्ल्यावरून आलेले आहेत. आज आम्ही दर्शनासाठी आलो आहे आवर्जून. खूप सुंदर असं मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की सकाळी सूर्य उगवला की त्याची किरणं त्या महागणपतीवरती पडतात. अरे वा, एक फोन आला होता आमच्या ड्रायव्हरचा. <laughs> आमच्या ड्रायव्हरने आम्हाला दर्शन घडवलं. <laughs>
ड्रायव्हर नको म्हणू.
आपले
त्यांनी बघितलं तर म्हणून मला ड्रायव्हर केलं काय नाही.
<laughs> नाही, त्याच्यामुळे दर्शन होते आपल्याला. नाही तर आपण आम्ही पण निमगाव भोगी, आम्हाला पण दहा पंधरा किलोमीटर अंतर आहे हे रांजणगावचं. आपलं गाव जवळच आहे, मी निमगाव भोगीच आहे. तुमचं गाव कोणतं आहे कैलाश शेठ?
कोणी?
पंधरा किलोमीटर गाव आहे. कोणतं आहे? मलठण आहे की काय? ही लाईन बघा, इथून आत लेफ्ट साईडला मंदिरामध्ये डायरेक्ट जाण्या जायचे रस्ता आहे. आज गर्दी आहे गाड्या याला. हाजी टाकळे, ओके. मग तुमच्यापेक्षा आम्ही जवळ. अहमदाबाद फाट्यावरनं निमगाव भोगीला जायला रस्ता आहे लेफ्ट साईडला. तिथं आपलं घर आहे. गा मी कल्याणला असतो आणि गावी आलो आहे. आता जवळ आलो गावाला, म्हणून देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहे. लोक लांबून लांबून येतात, आपण जवळच्या जवळ आपण येत नाही. धन्यवाद कैलाश शेठ, तुमचा गोट फार्म आहे, त्याची थोडीशी माहिती आपण नेहमी टाकत जा युट्यूबला, खूप जणांना फायदा होईल त्याचा. इथे सप्ताह चालू आहे, कीर्तन सेवा चालू आहे. लोक लाईन वाढत आहे हळूहळू, संध्याकाळीची लाईन वाढते.
पत्रकार होऊ शकतो ना अशा मुलाखती घेतल्या तर, आहे ना मावशी? अशा मुलाखती घेतल्या तर पत्रकार होऊ शकतो ना. गावात सगळ्यांची मुलाखत घेतो. <laughs> पत्रकार लोक तेच करतात. मग असं ब- याच्यावरती पण बोलून बोलून आहे ना डेअरिंग वाढते, ऑटोमॅटिक बोलायची, माहिती पडतं. नुसतं म्हणजे काय बोलायचं, बडबड करायची, काय काय बडबड करायची. मग ते असं बोलता बोलता अ, हेच.
तर भगवंत अर्थात ज्यावेळेस भगवंत रावणच्या रामावर वगैरे फक्त ह्याच्यामध्ये आले, त्यावेळेस रामेश्वरचे काय सांगितलं हनुमान की भगवंताचं की बाबा राम जे आहेत, रामाचं
धन्यवाद कैलास सेठ, आपण रिस्पॉन्स दिला आपल्या चॅनलला, thank you. आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
ते काही जरी पाणी पाहिजे, चारा हवाय, हवा हवी,
सत्तर हजार सबस्क्रायबर आहेत. तुमचा पण चॅनल चालू करा आणि इन्कम चालू होईल. गोट फार्मचे, शेतीचे, गायांचे असे ॲग्रिकल्चरचे व्हिडिओ टाकत जा, नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत जा, जेणेकरून की आपण.
सगळ्या गोष्टी हे ते काही पण काम आलं हनुमंत खूप तत्पर होतो की बाबा आणि आता कुठेही आपण हनुमंत बघतो ना, कसे असतात ते पोझिशनमध्ये असतात की बाबा लगेच पाहिजे का बसून नाही करत, बसता नाही हनुमान.
धन्यवाद धन्यवाद.
फक्त एक हनुमानगडीमध्ये, हनुमानगडीमध्ये तिकडे सुवर्ण सिंहासनमध्ये भगवंताला बसवलं हनुमानाला.
तुमचा सेम चॅनल आहे ना, मी चेक करतो आणि सबस्क्राईब करतो चॅनल तुमचा. आणि सोबत अ, माझे जे शेतकरी फ्रेंड्स आहेत, आपल्या पण अ, निमगाव भोगीमध्ये गोट फार्म आहे, पंधरा शेळ्या आहेत.
फक्त विश्वामध्ये एक जागा आहे, तिथे का बसवलं? कारण की तिथं भगवंताने हनुमानाला ह्या विश्वाचा राजा घोषित केलेला आहे. तिथं भगवंतानं हनुमानाला राज्य सोपवलेलं आहे की बाबा हे जे विश्व आहे ते तुझं आहे, तुझं राज्य आहे.
आत्याचा मुलगा चालवतो ते.
तर ती ती फक्त एक जागा आहे जिथं भगवंत जे हनुमान आहे त्यांना सिंहासनावर बसवलं.
अ, इथे कीर्तन चालू आहे, लोक कमी आहेत बघायला. हे दर्शन करता करता लोक बघतात ते.
बाकी सगळीकडे रेडी आहे हनुमान बाबा काम आलं लगेच रेडी, ते करायचं काम.
आता कीर्तन बघायला जास्त लोक जमत नाहीत, कमी झाली संख्या त्यांची.
बट आता त्याच्यावरती बाकीच्यांना त्रास व्हायला लागला. बाबा तुम्ही सगळं काम करता भगवंत, आम्हाला काही काम करायलाच नाही भेटत.
महाराज
तर माझी माऊली, मला पण माझ्या माऊलीचं काम करायचं, मला माझ्या माऊलीसाठी पाणी घेऊन यायचं, मला माझ्या माऊलीला हवा करायची, माझी इच्छा नाही होत.
थोडी लाईन आज जास्तच आहे, वेळ लागेल दर्शन करायला, काय हरकत नाही.
राजा भगवंत म्हणून माझी इच्छा तर बघा. तर ज्यावेळेस भग ज्यावेळेस हनुमान फक्त हे सगळे काम करायला लागले तर बाकीच्यांना त्रास व्हायला लागला.
आपण
बाकीचे म्हटले की आपण एक संस्था आपण एक त्याच्यावरती घालून
रोज एक व्हिडिओ आला पाहिजे तुमचा आणि सोबत असं लाईव्ह करत जा.
बाबा हे काम हे हा काम अमुक व्यक्ती पाणी आणायचं काम अमुक अमुक व्यक्ती करतात, फुलचं काम हा अमुक अमुक व्यक्ती करतात, चारा आणायचं काम पण अमुक अमुक व्यक्ती करतात.
लाईव्ह केल्याने आपलं डायरेक्ट कॉन्टॅक्ट होतं आणि सबस्क्रायबर वाढतात. माझे दिवसाला चारशे ते पाचशे सबस्क्रायबर वाढतात ते. आणि व्ह्यूज आता जवळपास दहा दहा हजार व्ह्यूज पण होतात ते व्हिडिओला.
सगळं काम बाकी एक काम ठेवलं नाही हनुमानाने. मग नंतरून त्याच्यावरती भगवंताचं त्याच्यावरती भगवंताचं त्याच मारून घेतला, तुम्ही तर घेतली, अंगठा पण लावून घेतला.
लाईव्ह करायचं तर फक्त शेळ्यांचा आणि त्याची माहिती सांगत राहायची. ॲटोमॅटिक
भगवंत त्यांना म्हटलं तुम्ही तिघांना हनुमंत नाही तर ऊर्जा पळणार नाही तर प्रत्येक भगवंताने शरीर तोडलं.
आपण एक व्हिडिओ बनवून टाकतो, त्याला तेवढे लाईव्ह व्ह्यूज येत नाही. नवीन यूट्यूबरला कमी व्ह्यूज येतात, पण लाईव्ह केलं की खूप व्ह्यू होतात.
मग आता हनुमान म्हणले, आता हनुमानकडे गेले, म्हणले की बाबा ही लिस्ट आहे. ह्या लिस्टच्या हिशोबाने जे काही राहिलं ती सेवा तुमची, बाकी सेवा त्यांची वेगळी आहे.
त्यामुळे आपण आहे ना कंटिन्यू ना लाईव्ह आलं पाहिजे प्रत्येकाने. मी दिवसाला दोन ते तीन वेळा लाईव्ह येतो आणि आपल्या सगळ्या मित्रांना भेटत असतो कायम.
हनुमानांनी काय विचार केला, काय करू काय करू मग त्यांना एक सेवा सुचली, मागच्या काळामध्ये अगर कोणाला आळस असेल तर आपण त्यांची लागायचो विधान, त्याला
आता गावाला आलेलो आहे, गावाला खूप एन्जॉय केला. गावची जत्रा होती निमगाव भोगीची, यात्रा का झाली, तमाशा झाला, आखाडा झाला आणि शेवटी ती वर्षाची एकदा आलेली यात्रा संपली.
तर हनुमान ही सेवा कोणाला माहिती नाहीये, हे आता कोणाला माहिती देवाला कधी आळस येतो, कधी आळस येतो, भगवंताला पण कधी आळस येणार ते माहितीच नाही.
आणि त्या यात्रेनंतर आम्ही आता दोन दिवसात मुंबईला जायला निघू. यात्रेसाठी ताई आली होती राजुरीवरनं आणि सोबत काका मावशी सगळे यात्रेसाठी खास पाहुणे आले होते आमच्याकडे.
आता भगवंत भगवती चोवीस तास तिकडं म्हणजे आपण एक काम तर लोकांना वाटायचं, पण आता चोवीस तास भगवंत अवेलेबल आहे सगळ्यांना. मग आता जयंतचा दिवस आला, म्हणजे तिथं जयंत लोक त्यांनी मला दुपारची नाही यायचं.
आणि स खूप छान वाटलं. जवळजवळ खूप पाहुणे आले आणि त्यांचा अशी त्यांना भेटून खूप आनंद झाला.
तर हनुमान तरी पण भगवंताला झोपला नाही आला, आळस आला. तर मी माझी सेवा करायची ती नाही आहे, आणि मी माझी सेवा नाही झाली तर मला त्रास होईल, मला भगवंताला नाही ठेवायचं.
कैलास शेठ, तुमचा नवीन गोट फार्म आहे, तर नवीन आहे पण तुम्ही त्या मा गोट फार्मची माहिती वारंवार रोज एक शॉ शॉर्ट व्हिडिओ बनवत जा.
तरी भगवंत तरी हनुमान आला आतमध्ये प्रवेश दिला नाही.
त्या शेळ्यांसोबत, त्यांच्या त्या छोट्या पिल्लांसोबत व्हिडिओ बनवा, टाकत जा आणि खूप म्हणजे खूप यूज होतील.
हनुमानाची मस्तपैकी मातीला बघितली, तिकडे भक्त काय करायला लागले, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.
नवीन नवीन कमी होतात, पण ही एक आयडिया वापरा लाईव्हला यायची. लाईव्ह आल्यानंतर त्याची जी आपल्याला फ्रेंडचा कॉल आला होता आणि तो कॉल मी आणि पुन्हा एकदा मला वाटतं थोड्या वेळाने मी लाईव्ह
आपल्या आयुष्यामध्ये कृष्ण अवतार घेतलाय भगवंताने. अजून किती दया माणूस आहे, अजून किती करुणा करायला याच्यावरती की बाबा तुला काय तुला.
इथे भजन कीर्तन.
तर मग भगवंताची अजून एक लीला येते की बाबा ज्यावेळेस कालियाचा कालिया जे सर्प आहे तो यमुनामध्ये आला, सगळे जे भगवंताचे मित्र होते ते पाणी पिले आणि मरून गेले, बेशुद्ध झाले. तर भगवंतानी काय तिकडे जाऊन त्यांना उठवलं नाही, डॉक्टरकडे घेऊन नाही गेले. भगवंतानी काय केलं, स ऐक्षतः, अगर ते त्यांच्यामधून विष मारू शकतात, विष काढू शकतात, तर भगवंत आपल्यामधून काम, कोप, क्रोध, मद, मात्सर्य का नाही काढू शकत?
हे आमची हे रांजणगाव मंदिर दर्शनाची लाईन आहे.
आपल्यामध्ये प्रेम भाव का जागृत नाही करू शकत?
सोबत हे खूप सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे.
करू शकतात. कसं करू शकतात? ज्यावेळेस आपण भगवंतावरती विश्वास ठेवून आपण ज्यावेळेस भगवंताला मानलं की हा हे भगवंत आहे, हे माझे आहे आणि मी ह्यांचा आहे, बस. जगण्याचं खूप सिंपल सोपं सोपी लाईन ठेवायची ही की बाबा मी भगवंताचं, माझे भगवंत बास, मला बाकीची पंचायत नाही करायची कोणाची.
नाही,
पंचायत करून फायदा पण काय?
बरोबर,
तुम्ही आता मला एक सांगा माऊली, तुम्ही चाळीस लोकांचं नाव घ्या, चाळीस लोकांच्या चाळीस लोकांच्या गोष्टी करा, काय फायदा होणार आहे?
काहीच नाही.
तुम्ही चाळीस वेळा चाळीस चाळीस वेगळ्या वेगळ्या भगवंताच्या कथा ऐका, फायदा होणार आहे?
होणार आहे ना, कारण की ते भगवंत आहे, कारण की ते अमर आहे, ते अमृत आहे, ते वास्तविक अमृत आहे, कारण की तिथे आपला भाव पण आहे. आणि ज्यावेळेस भावापूर्ण येतं त्यावेळेस दुसरं अजून काहीच नाही लागत. जसं की एक खूप सुंदर अजून एक नामाची कथा येते की नाम कसा महत्त्वपूर्ण आहे, नामाची काय महिमा आहे. ज्यावेळेस जनक महाराज, जनक ज्यावेळेस त्यांचं पृथ्वीवरचं क्रिया लीला समाप्त झाली, ते वैकुंठाला चालले होते. ते वैकुंठाला जाताना त्यांना खालून आवाज आला, जनक महाराज, जनक महाराज, वाचवा वाचवा.
आपण असंच ऐकूया.
तर ते खाली बघतायत, मनामधून चाललंय, वैष्णव, एवढे मोठे वैष्णव जनक महाराज.
हे पब्लिक ऐकते. आपण हे मंदिर बघू शकता, सुंदर असं गणपती मंदिर.
तर ते बघ काय खाली काय नेमकं काही दिसत नाही खाली. तर ते अजून खाली गेले, तलातल रसातल भूतल करून अजून खाली गेले. त्यांना त्यावर पाताल भेटले. पाताल करून अं, अं, जे मणिग्रीव लोक आहे, मणिग्रीव लोक भेटले. मणिग्रीव लोक मध्ये आता यमराज यमराज आहे, सगळे दंडित लोक आहेत, सगळीकडे दंड चालू आहे, सगळे आरडत
काय कीर्तन आहे का प्रवचन आहे?
आतमध्ये मंदिरामध्ये हा
वेगळे वेगळे प्रकारचे.
प्रवचन आहे का कीर्तन आहे? विचारलं का?
आता तुम्हाला माहिती आहे काय कसं आहे.
प्रवचन प्रवचन हां
विचारलं का
तर तिथे
हां
महाराजांना?
दंडित होत आहेत ते
विचारलं तुम्ही काय करताय?
<laughs> प्रवचन.
बोलताय सगळे भगवंत म्हणतात. अच्छा, आता जनक महाराज गेले, बोलले की काय
महाराज तुमचं नक्की काय चाललंय बरं?
<laughs>
चाललंय इथं, काय आहे, जागा काय आहे नेमकी, नाही तर एवढा त्रास का देत आहेत लोकांना. तर एक अजून म्हणतात शास्त्र शास्त्रामध्ये की बाबा व्यक्ती कुठल्या दोन वेळेस भगवंताचं
महाराजाची केस बघ.
स्टायलिश महाराज थोडे.
नामघोषण करू लागतो.
स्टाईल महाराज.
एक तर ज्यावेळेस तो खूप आनंदित आहे आणि खूप आता ते वैष्णव समाजात त्याच्यामध्ये खूप काही आनंदित झालं तर आपण
दर्शन करा. आता मोबाईल आतमध्ये अलाउड नसणार आहे, त्यामुळे मला फोन ठेवून द्यायला लागेल, नाही सिक्युरिटी माझा मोबाईल जप्त करतील.
काही कधी काय झालं तरी तुम्हाला रामकृष्ण हरी लय आनंद. आपलं आपल्या समाजामध्ये ते आहे, काही लोक बोलत नाही,
बंद कर आता.
हां,
ते लोक आपल्याला बोलत नाही. आणि त्यांनी माऊली एवढ्या वर्षांपासून ते घेऊन चालले की बाबा चांगलं वाईट जे काही झालं तरी त्यांच्या मनामध्ये काय आहे, रामकृष्ण हा जो मंत्र आहे तो मंत्र सदा सर्वदा चालूच राहतो.
महागणपती दर्शन. सिक्युरिटी आता मोबाईल जप्त करून टाकेल माझा. <laughs> बोंबलायला लागलेला आहे.
बंद कर.
का? कारण की आपल्या गुरु गुरु महाराजांची आज्ञा, आपल्या गुरुजनांची आज्ञा, तुकाराम महाराजांची आज्ञा की बाबा हा जो बाबा मंत्र कुठं जात नाही आणि त्यामुळे आपला मंत्र सतत चालू राहतो, चालू राहतो,
चौथं आहे, मला नव्हतं माहिती.
मोरगावचा.
चालू राहतो. आता जनक महाराज ते बोलले, म्हणजे काय चाललंय काय नाही बघू जरा. त्यानंतर मग आता जनक महाराजांसोबत यमराज आले. यमराज म्हणे की बाबा वैष्णव, यमराज स्वयं महावैष्णव आहे, जनक महाराज पण महावैष्णव आहे.
आता मी आलेलो आहोत मंदिरामध्ये.
दोघांनी बोललं एका की बाबा ते काय झालं काय नाही. ते यमराज म्हणले की एकदा जरी यांनी राम नाम घेतलं तरी हजारो लोक तरून जातील एका राम नामाने.
चोवीस तास वीणावादन चालू असतं, वीणानाद.
तर आता एवढ्या त्रासामध्ये म्हणतात, तर आता एवढं चांगल्या अवस्थामध्ये तर ते मला भगवंताचं नाव घेतात माझं, तर त्रासामध्ये भगवंताचं नाव कधी घेणार ते नाही घेत.
रांजणगाव गणपती देवस्थान ट्रस्ट विश्वस्त मंडळामध्ये ओमकार नितीन देव, स्वातीताई दत्तात्रय पाचुंदकर अध्यक्ष आहेत.
त्याचा अर्थ नाही नामाचा. तर जनक महाराज म्हटले की मी एक राम नामची जेवढी महिमा असते तेवढी सगळी यांना दान करतो.
मुख्य विश्वस्त आहे ओमकार नितीन देव, उपाध्यक्ष आहे संदीप दौंडकर, सचिव आहे तुषार बाळासाहेब पाचुंदकर आणि खजिनदार आहे विजय काशीनाथ देव.
जसं दान करतो ना तरतुरीला, तसंच पूर्ण शंभर जे नरक आहेत आपले, शंभराचे शंभर नरक गेले.
म्हणजे देव कुटुंबातले दोन जण, पाचुंदकरचे दोन जण, दौंडकर एक.
कशाने? एक राम नाम.
फक्त एक राम नाम. आता विचार करा, तुम्ही दिवसातून तीन जरी नाव घेतलं, सकाळ दुपार संध्याकाळ, आपण गोळी खातो ना आपण, तसं गोळी खायची, सकाळची राम, दुपारची राम, संध्याकाळची राम,
करता दुखता वार्ता विघ्नाची नरेश्वर प्रेम कृपा दयाची सुंदर.
मिनिमम आणि तेवढा आहे ते चालू. आणि नामाची जी गोळी आहे ती हळूहळू नाम आहे, ते अभंग आहे. आणि ते कसं अभंग आहे की जे विभीषण आहे, ज्यावेळेस रावणाची मृत्यू झाली, विभीषणाला राम ते ठेवलं गेले. तर सगळ्या असुरांनी भगवंताला नाम केला, पण एका असुराने.
ठेव देवाजवळ, मावशीकडे दे, मावशीकडे दे.
आणि तो असुर आहे ना, तो तो विभीषण नको ना राम पर्यंत, तो काय दुसरीकडे उठून जातो. मग विभीषण म्हणला, तू जाणार कसा, तुला जायचंय तुझा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुझं आयुष्य तू जग, असुर तर असुर, देव तर देव, तुला जसं जायचं तू तुला जसं जपतो तसं जा. तर जे असुर आहे ते म्हणाले मला जायचंय पण मला जाता येणार नाही, कारण श्रीलंकाच्या सगळ्या बाजूला पाणी. तर मग त्यांनी काय केलं, पाणी घेतलं त्या पाण्यावर
हा, महागणपती उद्यान.
एवढ्या वर्षांनी एवढ्या युगामध्ये आपले जे पाप कर्म
लय फोटो होती मुलगी.
आपण तिकडून लाईट होती नाही का?
अरे मगरीला पाणी नाही, मगरीला पाणीच नाही.
नामजप करायचं, त्याचे एवढं मोठं डोंगर आहे त्याचा भुसा होतो फक्त भगवंताच्या नाम.
टायगर पकडल.
जिराफ.
आपण सगळ्यांना बोलतो की बाबा जे भगवंताचं नाव एकदा घेतं ते नरकमध्ये नाही जात. ते योगी आहे.
सो सो गाईज, अशा प्रकारे आमचं रांजणगाव गणपती दर्शन झालेलं आहे. आणि आतमध्ये नेटवर्क नव्हतं म्हणून काही आतलं गणपतीचं दर्शन देता नाही आलं, दाखवता नाही आलं. रांजणगावमधून आम्ही आता निमगावला जायला निघालो आहे. सोबत फॅमिली आहे, मावशी काका, मावशी आणि एक ताई आहे. आम्ही आता पंढरीनाथ महाराज की जय, गणेश भगवान की जय, महाराज की जय. स्वात्मके देवे भाग्यज्ञ तोषावे टावे फसाय धान.
करायला आपलं तिथं घ्यायचंय काही तवा.
म्हणला विचारला काय
हा. मी माहित <laughs>
नाही, मग घेऊया ना इकडे. होय हा ना, जाऊ दे बाबा, शंभर रुपये दे.
काहीतरी काहीतरी शंभर रुपये देऊन टाकू त्याला, कामाला येत जाऊ दे.
हा हा, ते तर जागा नाही ते फो फोटोचा फोटोचा उपयोग नाही व्हायचा काय.
काय त्या घरात नेऊन काय नाही, घरात हाय एवढं एवढं तिथे कुठं ठेवणार. शंभर शंभर रुपये आम्ही हातात.
महागणपती रांजणगाव दर्शन झालेलं आहे.
श्री क्षेत्र रांजनगाव गणपती देवस्थान. गाडी इथे लावली आपली. बाबा गेला नाही ना? ही आपली गाडी. प्रसाद. आ, या. आ.
याला गुरुदादा. बस पुढं.
हम्म.
बस.